ए आई, काय करते तू?
अगे गहू थोडेसे शेवटचे निवडते.
तुला कोण सांगितलं काम करायला? कोण सांगितलं तुला काम करायला?
अगं मग आपलं घरातलं हे करू नको तर काय करू? हा,
तुला गप आराम करायला सांगितलंय ना? सांगितलंय का नाही मी आराम करायला?
ती कार्टी करीत नाही ना क मग.
अरे कार्टील सांगायची काम, तू काहीच करायचं नाही.
बर तू म्हणन तसं.
दे इकडं, लागली दळण नीट करायला. मानसी, ए मानसी,
झोपली कवाची.
काय झालं?
ती दळण कर.
मी ते अभ्यास करत होते, ते पेपर आहे माझे.
कसला पेपर आणि कसला अभ्यास? बास ना आता शाळा, कवर शाळा शाळा. ती कर, दळण कर पटकन.
पण ते परवा पेपर.
कर तर चल बस, माझ्या पोरीला काम सांगते. काय रोग उठला काय तुला?
आई तू जा घरात जाऊन झोप गडीभर, जा आराम कर.
हा ह्या फिंदाडी कोण करून घे सगळे दळण.
हा तिला सांगते मी,
कर की पाटापाटा.
करते करते.
नीट जरा नीट, त्यातले खडे पण निघले पाहिजे, नुसती वचकू नको अशी तिला.
नाही काहीच नाही बघा. तू तुम्हीच नाही काही.
बघा एक जरी खडा गेला तरी इतकी मार खाशी ना तू.
नाहीये ते, मी बघितलं नाहीये. हे बघा कुठे काहीच नाहीये.
हम्म काही नाहीये. आणि ती फरशा फिरशा कोण पुसायचे?
खुशी,
ते फरशी.
हा
ते भाकरी नाही केल्यात ना?
हा
अगं साऱ्या कच्च्या भाकरी ठेवल्यात ह्या फिंदाडीनी.
अगं तुला काय अक्कल फिक्कल आहे का नाही?
हा हिने सगळ्या भाकरी कच्च्या ठेवल्यात.
हा तुला आकलीचा भाग
हा कच्च्या कच्च्या भाकरी ठेवल्या, कच्च्या भाकरी ठेवल्या. हा अर्ध्या जाळ्यात आणि अर्ध्या कच्च्या ठेवल्यात मूर्खानी.
तू ना.
काय काय झालं? का मारते?
अहो काय सांगू या पोरी शिकाला.
बाबा
शांत बस, तिला उभं राहायचं
काय चाललं? याच्यासाठी आणलं का तुला?
काय?
अरे तर आमच्या तुकड्या पाण्याची व्यवस्था होईल म्हणलं, त्या लेकराला जीव लावशील म्हणलं तर तू तिला.
अहो लेकराला जीवच लावते मी, तिला सकाळ धरून सांगते मी, अगं फक्त दळण कर, दळण करायला सांगितलं.
तिचा मस्त लाड चाललाय, आम्ही मस्त लाड करतो
तिची परीक्षा आली आता दोन दिवसावर, तुला माहिती आहे ना? करू दे ना तिला अभ्यास.
अहो पण मग मला बाकीची काम करावं लागतात का नाही तुम्हाला माहिती ना?
अरे तुम्ही दोघी येत घरातलं तर रानातच जात नाही तुम्ही.
लेकरू आहे बारीक.
घरातलंच फक्त तुम्हाला धुणं भांडे स्वयंपाक करायचं, काय करताय दुसरं?
बाबा माझं परवा.
शांत.
का तिने बोलायचंच नाही, फक्त तुम्ही दोघींच ऐकून घ्यायचं, तुम्हीच बोलायचं का?
अहो
अहो तिचा पेपर आहे ना, मग तिला काय म्हणलं थोडा वेळ दळण झालं की तिला अभ्यासाला बसवणार आहे मी.
नको येड्यावानी करू. तुझी स्वतःची अशी हेच केलं असतं का?
आपण मी तिला काय लय काम सांगते का?
अहो जावाई किती जीव लावती ती
सांगते का लय काम?
नाही नाही बाबा, आई मला ना काहीच नाही काम सांगत.
तिला. मग ऐक,
हा बघा तुमची
ती पण ती उलट मला ती मला म्हणते की तू काहीच नको करू. ती मला आई पण म्हणली की दळण पण नको करू, पण मीच म्हणलं मी करते दळण.
एवढा त्रास देऊन बी तुमचे ग- सांगा नाही ती.
काय त्रास दिला, काय त्रास दिला?
काय काय आम्ही काय त्रास दिलाय तिला?
तुमचीच बाजू घेऊन बोलती पोरगी. अरे जरा माणसासारखं वागा.
हम्म
बरं आता तुम्ही भांडण करणार आहेत की जेवायचंय तुम्हाला?
अहो
जेवायचंय का?
आता खावाच लागेल ना का तिकडे बसू भीक मागत गावात?
हा मग आता तुमच्या पोरीनी लय पराक्रम करून ठेवलेले त्या खावाच लागत्या ना आता.
खा ना. कच्च्या भाकरी, कच्च्या भाकरी खा.
का तू भाजल्या जातो ना काय तुझ्या हाताला चटके बसतील का पोळण?
तिला शिकवायचं नाही का? उद्या तिचं करून द्यायचं म्हणलं, जवळ घेऊनच शिकवलं.
अरे मग बसून शिकवा ना जवळ घेऊन. तुम्ही इकडे गप्पा मारायच्या, मोबाईल बघायचा आणि त्या लेकराला तिथं एकटीला सांगायचं.
आम्ही गप्पा नव्हतो मारीत, आम्ही गप्पा नव्हतो मारीत.
मग
तिने हटकून ठेवल्यात. काल चांगल्या केलं ना आज काय झालं तिला?
हटकून नाही केलं ग आई, अभ्यास होता त्याच्यामुळे तिकडे पाठांतर करत होते आणि इकडं भाकरी करत होते म्हणून राहिल्या असतील.
एक जाळली, एक करापली आणि एक तसलीच कच्ची ठेवली.
कच्चीच ठुली आणि तोडली दोन ठिकाणी.
मग जवळ बसावा, सांगावा बाई अशी भाकर थाप, इकडं भाज, तशी भाज.
अहो पण बाकीची कामं असते का नसते?
काय
मी धुणं धुवू का तिच्यापाशी बसत राहू? काय करू मी? काय काय करणार आहे मी?
अरे कधी धुणं धुतलंय का तू? तुला आहे का माहिती?
हा
अहो हटकून करती पोरगी ना मुद्दा म्हणून.
हम्म
तुला काय आईला ठेवायचं नाही का घरावर? हा नेऊ घेऊन जाऊ का माई पोर मी?
नाही
हा नाही राहून द्यायचं ती संसार नाही होऊन द्यायचा का तुला?
मग ते तेच तेच त्याच्यामुळंच
हा आज तू
नाही, नको नको.
चाललंय ना.
एवढी मोठी झाली, हिला जर शिकवलं नाही स्वयंपाक पाणी दळण वळण, नवऱ्याच्या घरी जाऊन काय करीन ही?
अहो, पद्धती असतात शिकवायच्या, सांगायच्या पद्धती असतात.
करीन अभ्यास, करीन अभ्यास.
हम्म? आता तिची आई असती तर ती बिशी झाली असती ना, पण तुम्ही जर तिची आईच नाही झाला, तिला जवळ घेऊन नाही सांगितलं तर कसं शिकल ती लेकरू?
जावाई तुम्ही लय डोक्यावर बसवलंय लेकीला.
बरं बाबा ठीक आहे, चला वाडा जेवायला झाला असलं तर
चला चल
चल ठीक आहे आतमध्ये.
कर जेवण, नाही तर परत तुझा बाप माझ्या खिसायचा.
वाढ त्यांना, आम्ही जा जा वाडा तुम्ही दोघी, बसते मी इथं करीत
पटकन उचल जरा.
राहून दे इकडं
चल,
करीत मी.
दोन दोन टायमाला गिळाय द्यायचं. माणसे कुठं गेली का काय काय माहिती. अगं बाया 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 बाया, आता तर हद्दच झाली. पोरगी दुपारात झोपली. अय माणसे, अगं उठ ना रेडा.
क- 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 काय झालं?
आणि झोपली का म्हणतो? काम कोण करणार आहे?
ते नाही, पोटात लय दुखतंय ग.
मग पोटात दुखतंय, मी काय करू त्याला? काय करू मी?
अगं खरंच माझं लय दुखतंय ग, त्याच्या मम्मी झोपले होते.
अगं पण मी काय करू? आई, ए आई,
खरंच ग, खरंच दुखतंय ग माझं.
मला काही सांगायचं नाही, ती काम करायची पटकन.
पण मी थोडंफार आवरले काम, मग झोपले थोडेफार. तू आवर ना ग, परत माझा परवा
आई काय
हा
पेपर पण आहे.
काम राहिलेत?
अगं ही गाबडी कधीची झोपली होती, मी पाहिलं होतं, पण म्हणलं आता हिला कोण बोलन, तिच्या बापाला लय टमाटामा सांगत, हिला ना इथं गाडून टाकली पाहिजे चांगली.
काय झोपत असते दुपारच? हा रोग उठलाय का तुला? वय मरायला लागली का तू?
अगं आजी माझं दुखतंय ग, पोटात दुखतंय माझ्या म्हणून झोपले होते
काय रोग आलाय तुला?
हम्म पोटात दुखतय.
ग. पण मी अर्धे काम आवरले, मग मी आईला म्हणलं थोडेफार तू राहिलेले आवर तर.
हा मला मोलकरीण आणून ठेवली तुझी सेवा करायची, पाय चिपून देते बाई तुझे.
दगड घाल.
पण लग्नाच्या अगोदर तर तू म्हटली होती ना की मी तुला माझ्या मुलीसारखं जपन हे करन.
मग मुलीसारखं जपण म्हणलं.
ए मुलीसारखी जपती, मुलीसारखी जपती ती तुला.
हा
मुल मुलीसारखे जपते
हा
काम करीत नाही का बाकीच्या मुली? दिसत नाही का काम करताना?
करतात ना, पण पण त्यांचं दुखत असलं आई समजून घेते ना.
त्यांच्या सख्याच आहेत ना?
ऐक हे बघ, तुझं लग्न व्हायचंय जायचंय, तू हे घरातले काम आहे ना सगळी शिकली पाहिजे, तुला स्वयंपाक आला पाहिजे.
नाही तर परत माझ्याच नावाने येईन, आईने काय शिकिलं नाही का?
पण जर नाही तर जर मी शिकले तर मग आपण नोकर पण लावू शकतो ना.
हा
आणि मी कुठं म्हणते नाही लावायला.
अग
नोकरी फिकरीचा विषयच घ्यायचा नाही ह्या घरात. ह्या घरात शिक्षण आतापासून बंद.
हिचं शिक्षण बंद कर, हिला घरातले काम शिकव आणि हिचं लगीन करून दे.
मला नाही करायचंय लग्न आई, खरंच
ते तुझ्या भावाचं पोरगा आहे ना,
हा हा
नाही
ती तसंच आहे ना, त्याच्या संग जमून टाक.
हा हा.
नाही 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 नको, मला नाही करायचंय लग्न.
अगं शेतकरी आहे, शेतकरी राजा असतो. तू नोकराचं संग लग्न करशील आणि नोकरी होशील. शेतकऱ्या संग केलं तर राणी बनून राहशील.
हा आणि किती पन्नास एकर शेती ना म्हणते.
चांगलं पोरग आहे, लग्न करून टाक. मग
मग
नाही मग मला नाही करायचंय, पण मला शिकायचंय ना, मला कलेक्टर व्हायचंय.
कब आवाज आवाज खाली. कलेक्टर व्हायचंय, ले कलेक्टर दिवा लावून हिंडणार आहे. लागली कलेक्टर बहुतेक तसंच असाय
हिचं बाहेर तर कुठं काही लफडं नाही ना?
नाही ग,
बसले कॉलेजला.
दारात बसत असती,
तसं काहीच नाही ग, अभ्यास करत बसत असते माझी
हम्म
दारात बसून त्या पोराला काय बघत असती समोरच्या तू?
मी.
हा ते बी तिकडून.
कशाला बघू मी पोराला, त्या त्याने मला नोट्स आणून दिले होते.
आई तुला तर हे पण माहित.
हम्म नोट्स आणून दिल ते. थोड्या दिवसांनी म्हणे तो माझ्यापाशी अभ्यासाला बसला, थोड्या दिवसांनी म्हणे माझं प्रेम आहे त्याच्यावर, मग करून द्या ह्याचं लग्न.
नाही काय तसं काहीच नाहीये तुला जसं वाटतंय.
आणि हिनी मगाशी मला घराबाहेर हुसकून लावलं, फरशी पुसत होती मला म्हणले हो ना बाहेर म्हातारे.
काय कस असं असं बोलली तू?
मी मी असं आई
म्हणली
असं कसं काय बोलली?
आई मी खरंच नाही बोलले का असं आजीला.
अगं किती खोटं बोलशील, किती माझी आई खोटं बोलती का मग?
खरंच शपथ शपथ तुझी शपथ करते मी नाही.
शपथ फिपत खाऊ नको माझी.
हिच्याकडे ना, हिच्याकडून सगळे कामं करून घे, हिच्याकडून चल, उठ, उठ, लवकर. हिच्याकडून सगळे कामं करून घे. ही ना इतकी खोटं बोलते बापाच्या.
नको ना.
चल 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 करून घे. या उदासला ना सगळे कामं सांग. चल हो, चल भांडे घासून घे, सगळे भांडे घास, हे सगळे भांडे घास. जर गोळा उठले ना घास भांडे घास, घास पटापटा. हं? बघतेच. हं? बापाला सांगते होय का कुत्रे? हा बापाला सांगते माझी संसार काढते काय?
ही आई आई काय झालं नाही ना तुला?
काय नाही दलिंद्री, हं? काय नाही झालं तिला दलिंद्रीला? काय रोग आलाय? उठ उठ.
अगं आई दुसरंच काय झाल्यावर कुठं
काय झालं? हा हं? अगं काय नाही होत, मी आहे ना. हिचं काय ऐकते कुत्रीच? उठव हिला, उठव उठव लवकर. हा उठ उठ, पाणी शिपाडीच्या तोंडावर ना रोग नाही आलेला.
ए उठ उठ.
ए उठ, सगळे भांडे घास. हा काय नाही झालं. हा आम्ही तर हा.
माझं खरंच दुखतंय ग, मला त्रास
काय नाही.
ए आई,
होतोय.
हा
पण बघ बाई,
असे का करता तुम्ही?
चल.
हिला जर काय झालं ना तिचा बाप आपल्या नावाने ठाणठाणा बोंबलत.
हा काय नाही करत मी आहे ना. काय करतोय तो?
नको मला, नको ना तुम्ही त्रास देऊ मला.
हा हा, बस इथं बस.
आणि घडीभर पंधरा मिनिटच फक्त तुझ्याकडे, पंधरा मिनिटात जेवढा आराम करायचा तेवढा कर, पण पंधरा मिनिटानंतर उठून
हा काय आराम हे? काय आराम?
जाऊ दे आई, आई जाऊ दे.
काय पालिका
पंधरा मिनिट, पंधरा मिनिट, पंधरा मिनिट नाही, तू आ- आज आहे ना आराम करा. पोटात दुखतंय ना?
ए कशाचा आराम ग तुझा?
अग अग आराम करू दे ना तिला.
हा का?
अ, ते आलेत वाटतंय, आले वाटतंय ते बाहेर आलेत वाटतंय.
हा आराम करून देईल. हा बोलसा बाई माई. हा चांगले आराम.
आले काय हो?
हा आराम करा.
आ- आले वय.
हम्म.
काय काय झालं तिला?
अ, तिला चक्कर आलती.
काय नाही, तिला ना जरा चक्कर आली.
चक्कर आली?
हम्म.
हा दुखतंय.
खाल्लंय तिने काही?
हा खाल्ले
नाही, भूक लागली का?
खाल्लंय.
हा, खाल्लं मी, खाल्लं.
आय रड नको.
भूक लागली म्हणते, तुम्ही खाल्लं म्हणताय, यार काय हाल चालू आहे?
आओ खाल्लं म्हणजे मागाशी खाल्लं होतं ना, आता भूक लागली असेल मग आता लेकरू आहे.
अन्न सुद्धा तिला टायमाला द्यायला खायला तुम्ही यार.
अहो लेकरू आहे, लेकराला सारखी भूक लागत असती.
काय काय डोक्यात आहे तुमच्या? हम्म तिला अनाथ आश्रमात नेऊन टाकू कुठतरी.
तिला आई बाप असताना अनाथ आश्रमात का?
मला
काय बोलत तुम्ही?
मग आता तुम्ही जर आईबाप असून एवढे हाल करतात, अरे काय मग त्या लेकराला अरे मी कधी नाही थोडासा त्रास होऊन दिला म्हणलं चल.
काय हाल केले बघ तुझा नवरा
हं?
नाही ना, ते कसं आहे,
हाल करतात, आपण हाल करतोय बघ.
मग काय चाललंय काय तुमचं?
माझ्यावर कधीच विश्वास बसणार नाही, त्यामुळे ना एक काम करते, मी माझ्या घरी जाते, तुमचं तुम्ही तुमची पोरगी
ऐका
नको ग
सांभाळा.
एवढं एवढं बोललो म्हणजे झालं
आई, आई खरंच तू नको जाऊ कुठं.
ऐका, थांबा एक मिनिट. तुम्हाला तुमच्या लेकीसाठी माझ्या लेकीत संसार मोडायचा आहे का? तिचा अजून संसार चालू नाही झाला.
का? आता ती अरे ठीक आहे ना, तिचं शिक्षण झाल्यावर आता होईल ना लग्न, एक
जाऊन
अहो मी तुम्हाला काय म्हणत होते, हिच्या भावाचं पोरग आहे चांगले चांगले पोरग
वर्षभराचा विषय आहे. लग्न करून देतो ना.
चुलत भावाचं पोरगे.
चांगले चुलत भावाचं आहे.
अरे तुझ्या सख्या भावाला, चुलत भावाला सगळ्या ओळखीतो मी. ती पोरग काय लायकीचं आहे मला माहित नाही का? कशाला त्या
अहो
अहो पण पन्नास एकर शेती ना.
लग्न करते? काय जाळे त्या पन्नास एकराला?
दोन बैलगाड्या आहे, शेतकरी आहे,
ती पिऊन खाऊन पडतय ती पोरग, कशाला वाटलो करते?
येत नाही.
हा हे लय नोकरदार बघून देणार आहेत, जणू काय ती राजाची राणीच होऊन राहणार आहे.
मी म्हणतो एखाद्या गरीबाचा असू दे, पण ती निदान त्याला संस्कार असू दे ना चांगले, मग देऊ ना लग्न करून.
जाऊन दे, तू चल माझ्या संग. तुझा नाही या घरात काहीच मान नाहीये आज, काही मानपान नाही.
हा निभावच होणार, निभावच होणार नाही ह्या घरात माझ.
हा माणूस निसता त्या पोरीच्या मागे येडा आहे, तुझ्यावर लक्ष नाही काय नाही.
जाऊ द्या, हा
तू आपली चल माझ्या संग, त्याला त्याची लेक सांभाळते, मी माई लेक सांभाळते.
जाऊ द्या.
ऐक ऐक,
नाही घेऊन जाते मी माई लेक, नाही ठेवणार मी.
नाही तुम्ही तुमच्या पोरीला सांभाळा हो, सांभाळा सांभाळा.
हा हा
माझा कधी विश्वास बसणार आहे, कधी विश्वास बसणार आहे?
तुला अरे बाबा तुला तरी काय कमी केलं बरं सांग बरं? सगळं तुला अनाथ लावलंय का?
मग तिला काय कमी विचारा ना, तिला काय कमी तिला?
अरे आता तिला उपाशी मारतीला का तू? काय सांग मग आता?
कोण म्हणलं उपाशी ती? सकाळी खाल्लंय तिने,
चार टाइम गिळती,
हम्म, पोटात अन्न नाही म्हणून चक्कर येऊन पडली पोरगी आणि तुम्ही सांगता.
सकाळीच खाल्लंय. तसं नाही, तिच्या पोटात दुखतंय म्हणून ती चक्कर येऊन पडली होती. तिला विचारा नीट जरा.
पोटात दुखतंय तिच्या म्हणून चक्कर येऊन पडली होती.
ठीक आहे, पाहतो एखादा मिस्तर एखादं तिचं लग्न करून देऊ.
मग चार टाइम गिळी. हा
चला.
आणि तिकडे शिक्षण करायचंय ना तिला तिकडे जाऊन करू द्या, इथं आपले काम पडत आहेत ती ती करायला होत.
मी काय करू सांगा, हिला घेऊन जाऊ का? हं?
ऐका तुम्ही नका नेऊ कशाला आता परत माझा तमाशा, काय तमाशा मांडता चार चौघात एक तर.
मग आता तुम्ही तुमच्या लेकीचाच पुळका लेकीचाच पुळका. नाही जाऊन द्या, मी जाते माझ्या लेकीला घेऊन. चल ग बाई चल. नाही
चला जाऊ दे.
ए पुरी ऐक नको जाऊ काय.
हा पिश पिशवी भर.
मी एका शब्दावर आता ऐकायला तयार आहे. एकच आट, ह्या पोरीचं लग्न करून द्या,
हा
ठीक आहे
नाहीतर तिला इथं राहायचं असं तर राहू द्या, पण तिला काम करायला सांगा व्यवस्थित.
घरातलं थोडंफार केलं पाहिजे ना.
तिला मी शिकवते, शिकवता शिकवता शिकत असते.
मग जान जवान पोरगी.
चालते, अजून थोडे दिवस थांब जरा, मग तिचं आपण लग्न करून देऊ, मग काय अडचण नाही.
काय चाललं संजू, काय आवाज येतोय दररोज? आवाज चाललाय घरात, काय भानगड आहे, काय कळलं?
काय सांगायचे नाना, त्या लेकरासाठी म्हणलं दुसरं लग्न केल्यावर तुकड्या पाण्याची व्यवस्था होईन, ते न्यावं, ते हाल हाल चालले.
आई बस तू बस,
तुला काय खरं कळालं का?
नाना बसा.
बसा बस.
नाही, मला नाही बसायचं.
का बरं?
नाही नाही
जर
डोकं येणार डोकं आपलं
खरं काय
बाबा
चाललं.
कळालं तुला याच्यातलं?
काय समजायचं ना, कोण सांगत
काय नाही समजलं ना?
बाबा जर आपली आई असती तर तिने नसतं केलं हो असं काही, तिने जीव लावला असता मला.
ए म्हणजे काय म्हणायचंय तुला, काय म्हणायचंय?
काहीच नाही.
ही बघा खरी काय परिस्थिती.
तुम्ही दोघांनी चोरून व्हिडिओ काढले तिचे, इतके मारित ह्या दररोज सकाळ संध्याकाळ दोन तास पाडू पाडू आणतात, पाडू पाडू माहिती.
पाडू पाडू. अरे कुठं फेकता, कुठं फेकता? हम्म दोघी दोघी मारतात, अरे जीव जाईन ना त्या लेकराचा. हम्म
आव तुम्ही एडिट केलाय ते.
आवाज ठेव नाही एडिट करायला काय ते काय दुसऱ्याची फोटो का
हे ते सरळ सरळ मारताय तुम्ही तिला.
आम्ही जीव लावित होतो तिला.
असं?
त्याच्यात तुम्ही दोघे आहेत का?
अहो आता आम्ही खिडकीतून बघत होतो, किचन मध्ये घालपोरगी बेशुद्ध पडली होती, इतकं आणलं
नाही आम्ही
काय रे
इथे फोटो दिसत नाही तुला?
तिचं पोट दुखत होतो, आम्ही तिचा लाड करीत होतो.
अरे बिगर आईचं लेकरू आहे, लाज वाटायला पाहिजे थोडीफार.
इतकं हाल
अरे तुला मी सांगतो, तू एक काम कर, तू शान असेल तर भुसा गेला आई माई लेकरीला
कुठून बुद्धी
ना ना हो
काय याची हिच्या हिच्या संग हिला सांभाळायचं काय संबंध येतो?
कुठून बुद्धी सुचली?
बुद्धीत नाही सुचली तू जरा मार मारदावानी होय ना, काय तुला काय अक्कल बिक्कल आहे का थोडी?
ऐका ना, आता ही आई ना यांची आई ना, मग त्यांच्या मुलीला कसं जपत तसं या हिला जपल्यावर नाही जमायचं काय?
अहो वीज घालून नसली याला काय म्हणा गेलं ना, वीज घालून मारते ना मला.
मानसी खरं खोट आहे बोलती होय, आताच वेळ आहे, परत नाही तुला सांग, त्याला घाबरू नको.
हा
उठ
सारच हाकून नेते ती पोरगी.
घेऊ नको आम्ही इथं हो.
उठ इकडे होय आणि सांग खरं तुझ्या बापाला काय आहे ते.
बाबा मी घरातले सगळे काम करते पण तरी पण या मला नुसतं हाणतात. माझा पेपर आहे ना परवा, म्हणून मी अभ्यास करत होते, म्हणून भाकरी कच्च्या राहिल्या तर मला लय आणलं यांनी.
तू शाना असशील तर यांना घराच्या बाहेर काढ, काहीच होत नाही तुला सांगतो, कुठंच पुरावा नाही, काय नाही काय नाही, भिवू नको तू.
एवढी एवढी हाल. तुम्ही निघा, ठीक आहे,
बाबा
हिला सांभाळायचं काय संबंध आहे?
तुम्हाला जायचंच आहे.
हिच्या संग बायको संग
अरे आई,
अहो पण आम्ही असं काही केलंच नाही.
हा बा तो मा भाऊ आहे, बोलायचं नाही अजिबात काही. आणि जर बोलले तर माहित का वाईट नाही. आणि तो काहीच काम नाही करायचं.
तुमचं मध्ये बोलायचं काय काम आहे?
मध्ये बोलायचं का?
तुम्ही काय आमच्या घरातले आहेत का?
घर माझं आहे, घर वर कोणाचं आहे?
हा घर जावायचंय माझ्या.
कोणचा जावाय तो? तो जावाय आज आला का मा भाऊ येतो बोल.
हा तुमचं बोलायचं कामच नाही, निघा आमच्या घरातून बाहेर.
हिला गोडीत सांगा मी ठोके टाकीन आता.
हा ठोके टाकेन, टाका बरं.
तुम्ही ना माझ्या आहे ना,
इथून निघायचं बघायचं.
हा हा ठीक
माझ्या उपकार करा जा तुम्ही.
निघ निघा निघा.
आहे, लेकीला माझ्या घेऊन जाते मी.
आतापर्यंत आहे ना.
आ- आम्ही जात नसतो ह्या घरात आम्ही.
काय जायचं तुला राहायचं नाही, तू पूर्ण सांभाळायचं अजिबात राहायचं नाही.
हा लग्न करून दिले, सांभाळायला का ती
तुला काय करायचं नाही, काय केस करायचं ती कर.
कुकुला बाळ आहे काय तिला सांभाळायला?
तू लाज नाही वाटत का एखाद्या लेकीला पालथा पाड?
येऊ द्या. नाही, नाही, कुकुला बाळ आहे ते.
तुझ्या बापाच्या घरची का तिला हानती तू?
हा मग तुमच्या बापाच्या घरचे आहे का?
तुझ्या तुझ्या लेकीला हाणलं जमन का?
हा माझ्या लेकीला बागाचा बोट लावून मग कशी दाखव तुम्हाला.
बोट लावून दाखवते काय हिला?
हा मग हा
काय रे तू घरच्या बाहेर? मग आता हा काय अधिकार चला ना.
चल
काय काय करणार नाही, लग्न
मी जाणार नाही.
तू जाणार नाही मग किती आता
करून
तू जाणार का?
जाणार बाजून
तुला तुला तो आईला घेऊन इथं राहायचंय ना?
हा
राहायचंय नाही इथं घेऊन तिला हाकलून द्यायची का तुला?
नाही
नाही द्यायची ना? आणि मग तो बी निघायचं.
मग जा.
लग्न करून आणलेलं.
नाही
आजी मग
बरं बरं, तुम्ही
लग्न तुला काय नाही निघायचं.
तुला राहायचं असेल तर तुझी आई नाही पाहिजे.
जा.
पण मी दिली अशी केली.
हो चालते, चल. तुम्हाला काय करायचं करून घ्या चला.
बसा, निवाडा करा. तुम्ही जा, तुम्ही जा.
मा केस काय करायचं
आमचा निवाडा आम्ही करू, आमचा निवाडा आम्ही करू.
काढा बाहेर
गरीब आईच्या
अजिबात नाही.
निघ घराच्या बाहेर, चल.
चला निघा.
हा? चालती होई इथून. हो चालते इथून. अजिबात घरी यायचं नाही परत. निघ इथून.
नाही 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 नाही, नको नको, आईला राहून दे ना इथंच.
अरे पाहिलं का
ते
कशाला राहून दे तुला? जाळा राहून द्यायची की तिला?
किती मार हाणतो तू बघ.
नाही, ते नाही वागणार असं परत, खरंच नाही.
आई ये ना तू.
तिला आई लागत ना, तिला आई लागत, तिला नवरा नाही लागत, पोरगी नाही लागत.
हा.
निघायची तू.
नाही मला माफ करा.
तू जन्म नाही दिला तरी ती तुझी बाजू धरती आणि तिने तुला जन्म दिलाय आणि ती तुला चुकीची माहिती देते, चुकीचं शिकवते, तुझा संसार मोडाय निघाली.
हे बघ खुशी, तू तुझा संसार सांभाळ, त्या लेकीला लेकीवाणी वागव. मी माझ्या घरी निघून जाते.
ऐक आई, आई तू ना
हा घरी जाते
तू जा,
जा.
जाते मी.
निघ निघ, तू निघ इथून.
तू चांगला जीव लाव तिला. हा हो का, आमच्याकडून चुकलं जावे, आम्हाला माफ करा.
किती तुम्हाला
नाही मी माझी जाते.
लाज वाटायला पाहिजे सोन्यासारख्या पोरीवर
किती सहन करायचं?
हा माझ चुकलं, मला
अत्याचार करता. बिगर
मला माफ कर.
माफ करा, मला माफ करा,
आईचं लेकरू ती.
अगं हाणत नाही मी तुला, माफ कर, माफ कर मला.
नाही, तू कशाला माफी मागते? तू नको माफी मागू.
प्रत्येक वेळेस तुमच्या चुका झाकल्या
मला पण माफ कर.
नाही नाही, तुम्ही पण नको माफ.
आणि तुला आई राहू दे तुझी, तुला मी जाते निघून, आणि तू तिला लेकीवाणी जीव लाव,
तुला जर सावत्र असती तर मग तुला नसतं समजलं काय? म्हणजे कवर एखाद्या स्त्रीची इज्जत करायची ह्या मला बी कळतं, पण
सावत्रवाणी न करू.
मग
कुठपर्यंत करायची? एखाद्या गरीब लेकरावर अत्याचार करते तिथपर्यंत.
लग्न झाल्यास तिला पाच बोट नाही लावली. प्रत्येक वेळेस तुला कधी हाणलं बाई? बघ समजूनच सांगतोय ना, प्रत्येक वेळेस प्रेमाने सांगतोय ना, तरी तुम्ही
जमान्यात शंभर टक्के खरं आहे आणि जगामध्ये ही बी खरं आहे का एखाद्या लेडीजवर हात उचलू नाही माणसानी, ही शंभर टक्के खरं आहे.
मग
पण तुम्ही त्या पोरीला जर मारायचेच निघाले तर तुमच्या हात तुमच्या अर्ध्या ओळाचे का आम्ही?
बरोबर.
खाली पाडू पाडू मारताय तुम्ही.
एक तर ते बोलत नाही काय म्हणून त्याचा फायदा घ्यायला लागले काय तुम्ही?
अहो नाना, यांच्या गरीबपणाचाच फायदा घेतला यांनी.
नाही तिला नीट नीट का स्वयंपाक शिकव.
रानात काम नाही करायची, बाहेर कुठं कामाला, फक्त घरातलं पाहिजे.
घरी बसून फक्त ताण द्यायचा होता, बरोबर आहे ना?
मग मी करून घेतोय, स्वतः करतोय.
मग सगळं आदाबता पण त्याचा तर
यांना माझी शेती कुठे हेच माहित नाही अजून, तिला विचारा
अरे पण सांज सकाळ जाणार आहे ना ती.
ती काय इथं तुमची तर राहणार आहे का?
करायचं
एवढ्या महिन्यात तिचं लग्न करतोय मी, पोरग बघितलं तिला नोकरीवालं. आज दोन दिवसात पोरग बघायला, दोन दिवसात लग्न करून टाकणार आहे.
काय राहिलं तुझ्या मागे लफडे?
तिच्या चुलत भावाचं पोरग आहे आणि ते येतात ना, ती म्हणते त्याच्या संग लग्न.
नाही त्याला नाही झालं, मी पोरग बघितलंय.
बरं नका करू त्याच संग, यांनी बघितलेल्या पोरा संग लग्न करा.
यांच्या खानदान तर अजिबात नको आपल्याला, आमच्याकडे नको, यांच्याकडे विषयच नको आपल्याला.
नको नको, आमच्या इकडले ना करू. हा हा ठीक आहे.
परत म्हणजे पोरीला तीच हाजे घालायला लावायची का?
तुम्ही सांगा आमचं आगीतून काढायची आणि फुपाट्यात जायची, दुसरं काय.
हा ठीक आहे, हिला घर आता लग्न झालं ना जाईन ती, तू तुझा संसार कर.
आई एक काम कर आता, तू आहे ना तुझा तुझं तू बघ,
हम्म. हा मी जाते. हा हा.
आणि परत पोरी दारात यायचं नाही.
माझं मी बघते.
नाही नाही मी नाही येणार.
आणि इथं आलं तर भांडणं होते ना आपल्या त्यांची,
आहो पण मग आईला
अरे येऊ दे ना, कधीतरी येऊ दे ना, एक दिवस राहायचं आणि दुसऱ्या दिवशी
अजिबात जमणार नाही. कधीतरी आलं तर ठीक आहे, पण इथं शिकायला सावर जोपर्यंत हिचं लग्न होत नाही तोपर्यंत तुझ्या येत नाही पाहिजे.
आणि हा
जा, हिचं लग्न
आणि
ठीक आहे.
होतं
लग्न झालं ना बारा महिने तो पैसे राहू दे, काहीच अडचण नाही.
काय करायचंय मला येऊन? माझ्या लेकीत चांगलं झालं, आज तिला सासरवास होता म्हणून मी येत होते, आता मला काय करायचं?
अहो ती पोरगा असतं, पोरगा असतं तर मग तुम्ही इस्टेटी करता सासरवास केला असतं, चाललं असतं.
हा काही बी करा ना, अहो ती दोन दिवसात जाईल.
सांज सकाळी तिचं लग्न होईल.
मग
लग्न व्हायचं काय लागणार ते
तुम्ही तुमच्या लेकीचं बघता, माझ्या लेकीला सासरवास होता म्हणून मी राहत होते.
कधी कुठं सासरवास होता?
अहो कोण होतं सासरवास करायला?
आता तुम्ही काय कमी आहे का?
कोणी सासरवास केलता?
तुम्ही काय कमी सासरवास केला का?
मी आज
हा हा
कधीतरी,
थांबा दोन मिनिट, काही बोलायचं नाही,
मग
कधीच नाही.
मोकार अन्याय करायचं नाही.
हा काय बोलायचं नाही म्हणजे?
बाई तुला कधी ब्रश शब्दाने बोललो कधी? तुला एक शब्द वाकडा आहे मा तुमच्या घरी येतो का मी कधी?
घाबरू नको, काय असेल खरं सांग.
एकच शब्द येत नाही, एका शब्दाने कधी बोलत नाही.
ए,
भ्यायचं नाही, मी आहे.
हा तू आहे चुकलं
काय
अहो
लावायला भांडणं लावायला.
नाहीच तर काय सांगन ते
हा
ह्यो माणूस जर काही गण जर झालं तरच लक्ष
नाहीच आहे.
हम्म बर
देतो, नाही ते कधीच येत नाही इकडे.
चल जातो मी सजू.
माहिती आहे मला सगळं.
अहो चहा पाणी कर आता, जाऊ दे चल.
नाही चहा पाणी नको आम्हाला, आम्ही जातो. आम्हाला ते आज फोडच मोडायची होती एक,
बर बर,
नाही पण
त्याच्यामुळे जाऊन तू
चला
चहा.
चहा नको, तू पूरला सांभाळ दोन महिने, फक्त दोन महिने तिचं लग्न करून टाकीतो तू, अख्खा प्रपंच तुलाच.
लेकराला त्याची ती परीक्षा आहे आता चालू
ठीक आहे,
तुम्ही
आहे आता.
काय आम्ही तुझ्या घरात वाटेकरी म्हणून येणार नाही किंवा आम्हाला काही हिस्सा नाही लागत तो वाटोळ करायला, माहिती?
आणि तुझ्या आईला एकदा हात जोडून सांग बाई तू जा,
त्याला वाटोळ करायचं असतं नाही नाही
मी जाणारच आहे.
जाऊ
त्याचं वाटोळ करायचं असतं, तो लग्नात लावून नसतं दिलं, त्याचं लग्न केलं असतं त्याला मी सांभाळा असता, की प्रॉपर्टी नावची करून घेतली असती.
जर ती पिशवी आहे, आजीची पिशवी आहे, आणि जाऊ दे.
आम्ही त्यातले नाही तर.
चला, तुमच्या गोडीत चाललं ना परत आवर्जून चहा प्यायला येऊ.
हा.
आता आजचे दिवस राहू द्या की तिला, उद्या जाईन ना ती.
बघा तर सांगितलं नाही म्हणजे चाल.
हा हा चल आई.
आला होता नेव निवडायला मग.